नमस्कार, मी गोरक्ष बांडे, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याला आता परसबाग करायची, तर काय करायला लागत आहे आधी पहा. आता आम्ही खरट आणलं आहे, झाडून बिडून घेतलं आहे आणि इडलं गबाळ असं निर्मळ जागा केली मित्रांनो. तर मित्रांनो, आमच्याकडं कोणकोणते झाडं तुम्हाला दाखवणार आहे आजच्या ब्लॉगला. चला मित्रांनो. तर मित्रांनो, ह्यो कापसाचं झाड आहे, तर तुम्ही बघू शकता आता त्याला बोंड आल्या, ते कापूस येईलच. तर मित्रांनो, ह्यो एक वेल आहे, तुम्ही बघू शकता. ह्यो वेल बटाट्याचा वेल आहे मित्रांनो. तर मित्रांनो, दोडक्याची झाडं लावल्यात आणि कारल्याचा पण वेल आहे मित्रांनो. तर मित्रांनो, भरपूर असे वेल वाक लावलेत आम्ही. तर मित्रांनो, घेवडा पण लावलं आहे, आळवड पण आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्या गावठी आळवड पण आहे, तर तुम्हाला बघायला भेटेल. ही एकच नंबर आळवड राहते मित्रांनो खाण्यासाठी. त्याचा कंद पण खात्यात मित्रांनो. आणि आता आपण हळद पण लावणार आहे मित्रांनो. आणि हे झेंडू आणलं, हे झेंडू पण लावायचे. आपण रोप तयार केलं होतं झेंडूचं. तर मित्रांनो, आता आपल्याला ते उपटून आणले आपण आणि ते लावणार आहे आपण. तर मित्रांनो, हे पहा आपल्या हातात फरशी, फदळवाड, घेवडा, भरपूर अनेक प्रकारचे बियाणे आहेत मित्रांनो. तर ते आता आपल्याला लावायचे आहेत. तर मनीषा लावणार आहे, आम्ही इकडं मस्त असा परसबाग करणार आहे. तर मित्रांनो, आता आपण सरी पाडायचं काम चालू आहे आपल्याला इकडं. तर आपण झेंडूला सरी पाडून घेणार आहे, तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन दाबायला विसरू नका मित्रांनो. असेच तुमच्या घरोघर परसबाग करा मित्रांनो. तर मित्रांनो, याडानी भेंडीची झाडं ती काही यांडाची झाडं आम्ही हे निरगुड्या लावल्यात, तर ते जेव्हा असं येल वाघ जाणार आता मित्रांनो. तर हे आता मी तोडलं, ते बरंच मोठं झालं ते झाडं, तर तोडून काढलेत मित्रांनो. तर आता ते पण फुटणार आणि आपल्याला येल वाक लावायचं. चला आता पाहू. तर मित्रांनो, आता आपलं झेंडू लावायचं काम चालू आहे, तर तुम्ही बघू शकता. तर आता मनीषा झेंडू लावती. तर मित्रांनो, अशा प्रकारचा परसबाग करायचा काम चालू आहे आमचा. आणि मस्त दीदी पार कमरो हात ठेवून बसले, तिला वाकवला झाड लावायला नाही का. तर दीदी झाडा लाव लाग ना तर बायला. तर मित्रांनो, ह्यो आमचा घर आहे, तुम्ही बघू शकता. प्लास्टर राहिलं आहे करायचं, ते करायचे आहे, मीच करणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, झाडा लावायला मनीषाला मदत करणार आहे. तर चला.
मस्त असे आपण झेंडूची झाडं लावतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याकडे बियाणं पण भरपूर आहे, ते पण लावायचे. हे पहा, तर हे पण लावून घेणार आहे आपण. मस्त असा मोठा परसबाग करायचे मित्रांनो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, पुन्हा एकदा सांगतो. आणि मस्त असे व्हिडिओ होणार आहे, तर परसबाग होणार आहे, तर तुम्ही पाहू शकता. मनीषानं सांगितलंय आपल्याकडे दाढीचं औषध आहे, तर ते रिंगणीची बोंडा तुम्हाला तर माहीत असेल मित्रांनो, कोणाला माहीत आहेत कोणाला नाही माहीत. तर मित्रांनो, ह्या पहा, इकडं झाडं लावेल आता आम्ही. तर आमच्या होते, म्हणजे आम्ही पहिले लावले होते मित्रांनो, तर आहे ते आता आहे. तर कोणाला जर कीड पाडायची असेल ना, तर मित्रांनो, या झाडापासून ते बोंडा येतात ना, तर त्याच्यापासून कीड पडते. तर माझी बायको मनीषा ते पाडते. तर मी मनीषाला मदत करणार आहे. तर मी पण सरी पाडून देतो मनीषाला. आम्हाला येडं फरशी लावायची मित्रांनो. थोडा निभार आहे, मनीषाला उकरणं ना, त्यामुळं मग आपण थोडीशी मदत करणार आहे. तसं मलाही खायला लागणार मित्रांनो, मदत नाही म्हणता येणार. तर आपण चला, मोबाईल पडले, खिशात घेतो.
नीट घे.
तर मित्रांनो, हे कोणकोणता बी आहे, तर आता आपल्याला निवडायचं काम चालू आहे. तर मनीषा, कोणकोणता बी आहे मला सांग. हे हातात घेतलं ते कोणतं कोणतं आहे?
हा बुटका घेवडा आहे.
हां, बुटका घेवड्याचा बी आहे. आणि ते फरची आहे.
ही फरची आहे. काळा वाल आहे.
काळा काळा वाल.
आणि हा फदाड्यावाला आहे.
फदाडा वाल आहे का? हां, बराच असा बी आहे ना मित्रांनो आमच्याकडं. तर काकडीचा पण बी आहे, ते पण लावायचे मित्रांनो आम्हाला.
वाळकाचं पण आहे.
वाळकाचा पण आहे.
डांगराचा आहे.
डांगराचा आहे मित्रांनो. मस्त असा मोठा परसबाग करायचा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही पण करा बरं का. चला मित्रांनो, आता आपला फरची लावायचं काम चालू आहे. घरगुती आपल्याला खाण्यासाठी मित्रांनो. तर मस्त असा परसबागाचं काम चालू आहे आपला, तर तुम्ही बघू शकता. तर चला, मनीषाचं काम चालू आहे, पेरा घेवडा आणि बुटका घेवडा लावायचा. आणि माझ्या हातात वाळकाचं आहे बी, तुम्ही बघू शकता. तर वाळकाचा बी पण लावायचे. तर मनीषा, धर.
तर वाळकाचा बी पण लावायचे, तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, हे पारोश एरंड आहे, तुम्ही बघू शकता, आमच्या घरापाशीच लावले. एकदम आयुर्वेदिक औषध आहे मित्रांनो. जर हात जर कापला, पाय जर कासाने जरी कापला, तर मित्रांनो त्याचा चीक घ्यायचं आणि ह्या पा त्याला चीक राहत आहे, त्याचं चीक घ्यायचं आणि हात सोडायचं. तर मित्रांनो, पावसाच्या वेळेस हात पिकणारसुद्धा नाही का काहीच नाही, एवढा आयुर्वेदिक औषध आहे मित्रांनो. या पारोश एरंड आहे. तुमच्याकडे काय म्हणतात ते आम्हाला नाही माहिती, पण आमच्या भागात पारोश एरंड म्हणतात. तर बघू शकता, अशी पानं राहतात त्याची. तर मित्रांनो, ह्या पा ह्या डांगराच्या बिया ते, तर त्या लावायच्यात. धर मनीषा, मस्त लावा का आता डांगरा खायला. तर आपल्याला आता वाळकाचा पण बी लावायचे, तर वाळकाचा बी पण लावून घे. मस्त असा. ह्या पहा मित्रांनो, केळी पण आहे ते आपल्या घरी. मस्त असा घरापाशी निसर्गरम्य वातावरणात आहे मित्रांनो आपण. तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ह्या पिशवीत काय आहे. तर मित्रांनो, त्याच्यात काय आहे त्या तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर त्याच्यात मित्रांनो राख आहे, राखेत काय आहे ते आज दाखवणार आहे. तर मनीषा दाखव उचकून. तर मित्रांनो, ह्या पा आपण राखेत मोड घेतलं, तर खाली वत बरं.
होत नाही होते मोडून जाते ना.
तर मित्रांनो, ह्या पा ही हळद आहे, तर हळदीचं मोड घेतलं, तुम्ही बघू शकता मस्त अशा राखेत.
आणि काढायला.
तर दिना वाटून नाही मोडणार. तर ह्या पा मस्त असं मोड घेतलं आपण. तर मित्रांनो, या अशा प्रकारचं बियाणं तयार करायला लागत आहे. तर आपण राखेमध्ये मोड घेतलं तर मस्त असं मोड आलं ते. तर तुम्ही बघू शकता, ह्या पा या वाढलं मोड आलं तर मस्त असं. तर ह्या पा इकडं जुनी हळद होती मित्रांनो, तर याच्यातच ते बी लावून द्यायचं आहे. आणि तुम्ही पण असं परसबाग करून मस्त असा जनतेपर्यंत पोहोचवा मित्रांनो. आपण गोरक्ष बांडे मराठी ब्लॉग ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो. चला तर मित्रांनो, 2 महिने झालं उन्हाचा तपासच नव्हता. तर मित्रांनो, आज मस्त असा ऊन पडलाय आणि मस्त असा निसर्गरम्य वातावरण वरण आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडं आमचे पाण्याची टाकी गावकीची मित्रांनो, तर तुम्ही ती पण टाकी बघू शकता. तर असं निसर्गरम्य वातावरणात आमचं गाव आहे खडकी म्हणून. नक्की गोरक्ष बांडे या ब्लॉगला भेट द्या आणि एक सबस्क्राईब करा. नवीन येणारा व्हिडिओ नक्की तुम्हाला बघायला भेटतील. अशाच निसर्गरम्य वातावरणात आमचं परसबाग करायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता शेवटपर्यंत ब्लॉग. तर ब्लॉग लय भारी होणार आहे आणि व्हिडिओ क्लिप ना करता शेवटपर्यंत व्हिडिओ पहा.
मित्रांनो, खाली राख पण टाक.